नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण मकर संक्रांती स्पेशल अगदी झटपट होणारे तिळगुळाचे लाडू सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे लाडू बनवण्यासाठी दोन कप तीळ घेतलेले आहेत. तीळ तुम्ही कोणतेही वापरले तरी चालतील, मी पॉलिश तीळ वापरलेले आहेत. गॅस आपल्याला अगदी लहान ठेवून हे तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ जर छान भाजले गेले तर हे लाडू चवीला खूप छान लागतात, त्यामुळे तिळाच्या लाडवांची चव खूप छान लागते. यासाठीच आपण हे तीळ अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता तीळ छान असे भाजले गेलेले आहेत. आता हे भाजलेले तीळ एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. गॅस मोठा करूया आणि हे शेंगदाणे एकसारखे हलवत डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजत असताना तेही आपल्याला एकसारखं हलवत राहायचे, म्हणजे शेंगदाणे एकसारखे भाजले जातात. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याला डाग पडायला सुरुवात झालेली आहे. अजून थोडे आपण शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर खरपूस भाजले गेले तर हे शेंगदाणे खाताना चवीला क्रंची खूप लागतात. तुम्ही पाहू शकता शेंगदाणे आपले छान असे भाजले गेलेले आहेत. आता हे भाजलेले शेंगदाणे ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. आता हे शेंगदाणे गरम आहेत तोपर्यंतच आपल्याला याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. या साली अगदी सोप्या पद्धतीने कशा काढायच्या तेही मी तुम्हाला सांगते. सपाट बुडाचा ग्लास किंवा पेला घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने हे शेंगदाणे मागे पुढे करत एकसारखं प्रेस करून घ्यायचं. शेंगदाण्याचे दाणे वेगळे होतात, याच्या साली पूर्णपणे वेगळ्या होतात. अगदी झटपट ही प्रोसेस होते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आज आपण सोप्या पद्धतीने साली कशा काढायच्या तेही पाहिलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला सालींपासून वेगळे करून घ्यायचे आहेत. एका मोठ्या ताटामध्ये किंवा याच ताटामध्ये आपल्याला मागे पुढे मागे पुढे करत अशा पद्धतीने हे पाकडून घ्यायचे, म्हणजे याच्या साली वेगळ्या होतात. पण ही प्रोसेस आपल्याला घराच्या बाहेर करायची आहे, म्हणजे किचन ओट्यावरती कचरा होणार नाही. आता हे पॉलिश केलेले शेंगदाणे असेच बाजूला ठेवून देऊयात. ज्या वाटीने आपण तीळ घेतलेले आहेत, एक वाटी तिळासाठी एक वाटी गूळ वापरायचे. इथे आपण दोन वाटी तीळ घेतलेले आहेत, यासाठी दोन वाटी गूळ घ्यायचा आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई वापरताना जाड बुडाची कढई वापरायची. यामध्ये दोन चमचे साजूक तूप आहे ते घालून घ्यायचं आणि बारीक चिरलेला गूळ आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. दोन वाटी तिळासाठी दोन वाटी गूळ आपण वापरलेला आहे. आता गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि हा गूळ एकसारखा वितळेल इथपर्यंत हलवत राहायचं. गूळ यामध्ये पटकन विरघळला जावा यासाठी यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे गूळ पटकन यामध्ये विरघळला जातो. तुम्ही पाहू शकता गूळ हळूहळू विरघळायला सुरुवात झालेली आहे.
इथे पाहू शकता गुळ आपला पूर्णपणे यामध्ये विरघळला गेलेला आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे यामध्ये राहिलेले गुळाचे खडे आहेत लहान मोठे तेही विरघळले जातील. एकसारखं हलवल्यामुळे याचा अशा पद्धतीने पाक तयार झालेला आहे. आता हा पाक आपला लाडवासाठी तयार आहे का हे पाहण्यासाठी एका स्टीलच्या प्लेटीमध्ये थोड्या प्रमाणात थंड पाणी घ्यायचं आहे आणि तयार झालेला हा पाक आहे गरम आहे तोपर्यंतच या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आणि हाताने एकसारखा गोळा करून घ्यायचा. जर याचा घट्टसर गोळा होत असेल अगदी कडक तर समजायचा हा पाक आपले लाडू वळण्यासाठी छान असा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता या पाकाची अशा पद्धतीने गोळी तयार होते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी कडक अशी याची गोळी तयार व्हायला हवी. आता इथे आपला पाक या लाडवांसाठी तयार झालेला आहे. लगेच आपण या पाकामध्ये जे भाजून ठेवलेले तीळ आहेत ते घालून घ्यायचे. सगळे तीळ मी यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता जे शेंगदाणे आपण साल काढून घेतलेले आहेत, भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे तेही आपण अशाच पद्धतीने यामध्ये घालून घ्यायचे. शेंगदाणे घातल्यानंतर आपल्याला लगेच हा गुळाचा पाक या तिळामध्ये आणि शेंगदाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं. हा पाक आपल्याला थंड होऊन द्यायचा नाहीये. थंड होण्याआधीच आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता याचा अशा पद्धतीने घट्टसर गोळा तयार झालेला आहे. तुम्ही हवं तर या गोळ्याची चिक्कीसुद्धा बनवू शकता. गरम आहे तोपर्यंतच तेल लावलेल्या किचन ओट्यावरती किंवा पोळपाटावरती हे मिश्रण घालून घ्यायचं आणि लाटण्याने थंड झाल्यावरती एकसारखं पसरवून घ्यायचं आणि सुरीच्या साहाय्याने काप करून याच्या वड्या पाडून घ्यायच्या. इथे आपली चिक्की तयार होते. पण आज आपण चिक्की नाही तर लाडू बनवणार आहोत. तुम्हाला जर चिक्की बनवायची असेल याआधीही आपण तिळाचे लाडू चिक्की कसे बनवायचे त्याचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. मिश्रण थंड झालं तर याचे लाडू चिरडले जातात, छान असे वळले जात नाहीत. यासाठी आपल्याला पटकन मिश्रण गरम आहे तोपर्यंतच पटकन याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी लहान लहान आकाराचे मी अशा पद्धतीने याचे लाडू वळून घेतलेले आहेत. जर तुम्हाला असं वाटलं मिश्रण जास्त कोरडं पडलेलं आहे आणि लाडू आपले छान असे वळले जात नाहीत, यावेळेस अगदी थोड्या प्रमाणामध्ये पाक तयार करून घेऊ शकता, अर्धा कप गुळाचा, आणि यावरती घालून घ्यायचा आणि पटकन याचे लाडू वळू वळून घ्यायचे. आणखीन एक ट्रिक तुम्हाला सांगते, जरी मिश्रण गरम आहे तोपर्यंतच एका कढईमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये गरम पाणी उकळवून घ्यायचं आणि त्यावरती या मिश्रणाची जी कढई आहे ती ठेवून द्यायची. म्हणजे काय होतं, गूळ आतल्या आत गरम राहतो, पाणी खालून गरम असल्यामुळे गूळ गरम राहतो आणि हातालाही चटका बसत नाही आणि याचे लाडू अगदी सहजरित्या वळले जातात. इथे संपूर्ण लाडू मी अशाच पद्धतीने वळून घेतलेले आहेत. दिसताना तर खूपच सुरेख दिसत आहेत. अगदी झटपट असे हे लाडू आज आपण बनवलेले आहेत. मी तुम्हाला एक लाडू तोडूनही दाखवते. अगदी मऊसूद असा हा लाडू अगदी ओठांनी तुटेल असा तयार झालेला आहे. आज आपण हे तिळगुळाचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.